चला तुम्ही चला.
याला आता काय काहीच होणार नाही.
याला होणार नाही, पाणी सगळं निसर्ग.
साहेब, हे काय माहिती का, इथं तुम्हाला फक्त दा- दाखवायसाठी ठेवलंय, पण अं, शेकडो एकरवर अशी परिस्थिती झाली इकडे, शेकडो एकरवर.
एक मिनिट.
काल काल बघितलं मी, एवढं पाणी
ओ भैया, अरे भैया, पाठीमागं.
एक मिनिट थोडस.
पाण्याची काहीच राहिलं नाही काही.
तर त्याच्यात काय झालं की वर रोग आला, त्याच्याने ते सगळं प्लॉटच्या प्लॉट असे लागून.
साहेब, काल काल ह्या कापसाची परिस्थिती अशी होती आणि आज सकाळपासून एवढी परिस्थिती.
बापू, हे आता साहेब फक्त एक एक फवारणी.
हे नंद नंदपूर नंदपूर म्हणजे शेकडो एकरवर व्हायला लागले.
म्हणजे असं होतं की आता साहेब, एकरी
दहा
एकर दहाचा ॲव्हरेज येते.
दहाचा ॲव्हरेज एकर, दहा एकर म्हणलं तर मोकळं सात साडेसात लाख रुपयाचं आज झोपलेलं आहे.
आहे ना? ओके.
आपण सगळे इकडे थांबलो असतो तर पुढे शेतासमोर.
जाऊ नका.
अण्णा, नाही नाही.
अरे पाणी हे झालंय रे.
तुमच्या रूपाने साहेब आता जिल्ह्याला न्याय भेट भेटलेला, तर तुमच्या माध्यमातून शेतकरी जिवंत ठेवायचा असेल तर भरीव निधी आ- येणाऱ्या काळामध्ये देणं गरजेचं आहे. आणि शक्य होईल तेवढी शेतकऱ्याची कर्जमाफी एक होईल कशी एक तुम्ही बघा.
अपेक्षा शेतकऱ्याच्या तेवढ्याच आता साहेब, पर्यायच नाही आता याच्यावर.
तुम्ही कृषी मंत्री म्हणून साहेब क- कर्जमाफी हा विषय तुम्ही केला तर बीड जिल्हा कायमस्वरूपी तुमच्या पाठीमागे राहील.
नाही, ऑनलाईन तक्रार मी तुम्हाला सांगतो. काल आयुक्तांसोबत रात्री आयुक्तांना बोलून घेतलं होतं परभणीला. परभणी कलेक्टर म्हणजे नांदेड हिंगोलीचे, त्यांना स्पष्ट आज दिले की पीक विम्याच्या संदर्भात ज्यांनी ज्यांनी एक रुपयात पीक विमा भरलेला आहे त्यांना आता अशी नैसर्गिक संकट आल्यानंतर जे इंटिमेशन द्यावं लागतं ऑनलाईन, ते आता ऑनलाईन घ्यायची गरज नाही.
फेसबुक खाली घ्या, फेसबुक.
आज सगळ्या आयुक्तांनी सगळ्या पीक विमा कंपनीला आदेश काढले आणि कलेक्टरांनी काढले, ऑफलाईन जे काही येतील ते इंटिमेशन ग्राह्य धरायचे.
बुम कुणाकडे चालले?
आणि त्याप्रमाणे आत्ता आपला बीड जिल्हा तर सबंध सर्वच मंडळं अतिवृष्टीत आलेले आहेत, त्यामुळे सगळे मंडळं पंचवीस टक्क्याच्या अग्रिममध्ये आत्ता बसलेले आहेत.
हम्म.
ते अग्रिम, त्याच्यानंतर एन डी आर एफ आणि एस एस डी आर एफच्या नॉर्म्सप्रमाणे जी मदत आहे ती मदत, फक्त पंचनामे तर कुठले आता पिकाचे होणार नाही, पण ज्याची पाईपलाईन गेली आहे, ज्याच्या गाय म्हैस कोंबड्या शेळ्या गेल्या, ज्याची मोटर गेली आहे, ज्याचं ड्रीप गेले, अशाचेच पंचनामे त्या ठिकाणी होऊन त्यांना वेगळी मदत आपण करतो. नदीकाठच्या ज्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्याला आता स्टँडिंग ऑर्डर आहे पंचवीस हजार हेक्टरी प्रमाणे आपल्याला मदत द्यायची, ती मदत सुद्धा मिळणार आहे. अशा सगळ्या एकत्रित करून आपण मदत या ठिकाणी देतो. त्यामुळं तुम्ही धीर धरा, सरकार पूर्ण ताकदीने मागं आहे, मी स्वतः ताकदीने तुमच्या मागं आहे, तुम्हाला कुठली अडचण येऊ देणार नाही. पण आता हे काय आपलं आपली अशी एकमेव शेतकऱ्याची जाती उघड्या आबाळाखाली आपण शेती करतो, असा कुठला व्यवसाय नाही, व्यावसायिक नाही.
हम्म.
म्हणजे पंक्चरवाल्याला सुद्धा शेड आहे, पण आपलं उघड्या आबाळाखाली आहे सगळं.
हम्म.
आपल्याला सगळ्यात अगोदर कुठलंही नैसर्गिक संकट आलं तर ते कुणावर येतं अगोदर, तर शेतकऱ्यावर येतं. त्याच्यामुळं जेवढी मदत शेतकऱ्याला जास्त करता येईल तेवढी मदत करावीच लागणार. का तर तो उघड्या वर्षाच्या सामाजिक आणि
अरे यार
वायर द्या, वायर द्या.
राजकीय जीवनात असाच आत्ता दौरा करून आलो आहे. या परभणी जिल्ह्यामध्ये सर्वच्या सर्व मंडळ हे पासष्ट एम एमच्या पुढे आहेत, पण दीडशे एम एमच्या पुढे आहेत.
लावून ठेवा.
आणि परभणी जिल्ह्यात एक मंडळ असं ज्याला साडेतीनशे एम एम पाऊस चोवीस तासात पडला.
जा ना पुढं जाऊ.
बापरे, हलू नका.
म्हणजे आपण कोकणात समजू शकतो, आणखीन इतर ठिकाणी कुठेतरी समजू शकतो. अशा मराठवाड्यात पाऊस, बीड जिल्ह्यात पाऊस हे शंभर एम एमच्या पुढे बीड जिल्ह्यातले सर्व मंडळ आले.
बूम खाली घे ना.
त्यामुळे असं संकट कधीच यापूर्वी पाहिलेलं नाही. त्यामुळे या संकटाच्या काळात जेवढी अधिकची मदत आम्हाला शेतकऱ्यांना करता येईल तेवढी सरकार म्हणून आम्ही या ठिकाणी नक्की करणार.
भाऊ, बीड जिल्ह्यातील दौरा करताय तुम्ही.
आदित्य ठाकरे संभाजीनगरमध्ये आले होते, त्यांनी पाहणी केली आणि पाहणी करताना म्हटलं की कृषी मंत्री तुम्हाला कोण आहे ते माहीत आहे का आणि त्यांना कोणी बघितलंय का?
नाही, आता काय एखादं युवराज आहेत ते सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आहेत, त्यांना शेती शेतीमंत्री किंवा कृषीमंत्री माहीत नसेल आणि त्यांना शेती आणि कृषीमंत्री बघायचं असेल तर त्यांनी सुद्धा एकदा तिफणीवर यावं आणि एका धुरीत तिफन त्यांनी आणि मी बी चालवं ब बसावं एकत्रित, आणि तुम्ही सगळे माध्यमांनी बघावं खरा शेतकरी कोण आहे. इथं एक दिवस यायचं चार्टर फ्लाईटने चोवीस तासात फोटोशूट काढायचा शेतकऱ्याच्या बांधावर येऊन तीन वर्षानंतर, आणि शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये पुतना मावशीचं प्रेम दाखवायचं, हे शेतकऱ्यांना कळतं. शेतकरीची जात अशी आहे त्याला अगोदर सगळ्यात कळतं, ज्याला निसर्ग कळतो त्यांना कृषीमंत्री कोण आहे हे अगोदर माहिती आहे. आणि आम्ही बांधावरचे, तुम्ही बांधावर येऊन फोटोशूट काढता, आम्ही रोजच बांधावर पडलेलो तिथं, आम्हाला शेतकऱ्याशिवाय आहेच नाही दुसरं काही. आणि तुम्ही विचारता की कृषीमंत्री कोण, पण मला या गलिच्छ राजकारणात पडायचं नाही. माझ्या दृष्टीनं आज शेतकरी संकटात आहे आणि या शेतकऱ्याला मला कसल्याही परिस्थितीत या संकटातून बाहेर काढायचं आहे. सर, कृषी मंत्री म्हणून माझी ही जिम्मेदारी आहे. मंत्रिमंडळामध्ये उद्या मंत्रिमंडळाची बैठक आहे. ही संकटाची परिस्थिती मी उद्या माननीय मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अवगत करून देणार आहे आणि मंत्रिमंडळातील माझ्या सर्व सहकाऱ्यांना सुद्धा अवगत करून देणार आहे. आणि सरकारला सुद्धा जी मदत आत्ता मॅन्डेटरी आहे, म्हणजे क्रॉप इन्शुरन्समधून असेल, एस डी आर एफ असेल, एन डी आर एफ असेल, याच्यातली जी जी मदत आहे याच्या पलीकडे जाऊन मदत करावं लागणार आहे. एवढं मोठं संकट आज आहे, याची जाणीव मला या ठिकाणी मला झालेली आहे. ती उद्या मी मंत्रिमंडळाच्या बैठकीत सुद्धा सर्वांना करून देणार.
भाऊ,
संजय राऊत
नुकसानीबद्दल मनोज जरांगे पाटील यांनी तुम्हाला फोन लावला होता, परंतु तुमचा not reachable आला तर त्यांनी म्हटलं असं माध्यमांसमोर.
नाही नाही, एक एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेस आता मी तुमच्याशी बोलतो तर माझा फोन not reachable नव्हता, माझा फोन गाडीत होता आणि गाडीत फोन असल्यामुळं त्यांनी दोन तीनदा प्रयत्न केले माझ्याशी बोलायचा. आता तेही बांधावर आहेत, मीही बांधावर आहे. कृषी मंत्र्याशी त्यांनी बोलणं आणि कृषी मंत्र्यांनी त्यांना बोलणं ह्याच्यात काही नाही, पण नंतर माझं त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांनी सांगितलं की अशी अशी परिस्थिती आहे, म्हणलं त्याच परिस्थिती मीही पाहतोय आणि याच्यात सरकारची भूमिका स्पष्ट आहे. सरकार शेतकऱ्याच्या भागी खंबीरपणानं आहे, याच्यात कसल्याही प्रकारचं राजकीय आवेश बिवेश नाही, तर शेतकरी जगला पाहिजे. अशा संकटात शेतकऱ्याच्या मागं जेवढं उभं करता येईल तेवढं सरकारने त्यांना अर्थार्जन उभं करणं गरजेचं आहे शेतकऱ्याच्या.
सगळ्या योजनेचा पैसा जो आहे तो लाडकी बहिणीसाठी वळवलेला आहे, त्यामुळे सरकारकडे पैसाच नाही असं संजय राऊत म्हणतात.
नाही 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 नाही, हे बघा, तुम्ही संजय राऊतांना किती सिरियस घ्यावं उद्धवराव हे तुम्ही ठरवा. मी फार त्यांना सिरियस घेत नाही. तुम्हाला काय नऊ वाजता बातम्या पाहिजे का टी आर पी पाहिजे, मी फार महत्त्व घेत नाही. ज्या माणसाला शेती, शेतकरी, शेतीचे प्रश्न आणि आर्थिक नियोजन हे कधीच माहीत नाही, फक्त सकाळी नऊ वाजता भोंग्या चालू करायचा आणि त्याच्यावर तुम्ही पुन्हा आणखीन वाजवीत राहायचं, याच्या पलीकडे दुसरं काही नाही. आज जशी लाडक्या बहिणीसाठी योजनेसाठी अर्थव्यवस्था या ठिकाणी केलेली आहे राज्य सरकारने, तशीच तेवढ्याच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना सुद्धा आर्थिक नियोजन या सरकारने केलेलं आहे. आज बघा, सहा हजार रुपये वर्षाला एका शेतकऱ्याला, म्हणजे जवळजवळ ब्याण्णव लाख शेत ब्याण्णव लाख शेतकऱ्याला आपल्या या महाराष्ट्रातल्या नमो पी एम किसान सन्मानमधून मिळतात. ब्याण्णव लाख शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान योजनेचे सहा हजार कोटी रुपये मिळतात. म्हणजे सहा हजार रुपये ते आणि सहा हजार ते, म्हणजे एकूण जर बघितलं तर त्याची रक्कम दहा हजार कोटी रुपये आहे दोन्हीची, बारा हजार रुपये वर्षाला एका शेतकऱ्याला ब्याण्णव लाख म्हणल्यावर. तसं पाहिलं मागच्या वेळेस सोयाबीन आणि कापसाला भाव मिळाला नाही म्हणून हेक्टरी पाच हजार रुपये द्यायचा निर्णय केला. पाच हजार रुपये हेक्टरी दोन हेक्टरपर्यंत म्हणजे दहा हजार रुपये, याच्यासाठी पाच हजार कोटी रुपये म्हणजे दहा हजार ते पाच हजार असे या ठिकाणी पंधरा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी आत्तापर्यंत नियोजन केलं आहे. याच्यानंतर मागचं लाईट बिल भरायचं नाही आणि पुढचं द्यायचं नाही.
तर साहेब
म्हणजे आता हे एक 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 मिनिट, हे विषय असा म्हणजे ह्याचं सुद्धा जे भार आहे ते सुद्धा संबंध सरकारने घेतला का नाही? आज एक रुपयात पीक विम्याची योजना आहे. पहिलं सोयाबीनचा पीक विमा भरायचा म्हणलं तर साडेबाराशे रुपये खिशातून भरावं लागायचे नाही, सगळे शेतकरी येतात, खरं का नाही? आता हे साडेबाराशे रुपये राज्य सरकारने स्वतःच्या खिशातून, राज्य सरकार भरतंय शेतकऱ्याची सोयाबीनचे, साडे सोळाशे रुपये कापसाचे, बरोबर आहे का नाही? आता हे कोण भरत? आता हे राऊतांना कळेल का? त्यांना प्रीमियम माहिती आहे का कुठल्या पिकाचा कसा? हा, हे रोज नऊ वाजताच्या भोंग्यात नाही कळत. हे बांधावर येऊन शेतकऱ्याच्या जा पोटी जन्माला यावं लागतं त्यावेळेसच हे कळतं. त्याच्यामुळं या राजकारणाच्या पलीकडे जाऊन हे अभूतपूर्व संकटाला सगळ्यांनी मिळून सामोरं जावं हीच माफक अपेक्षा आहे. पण आता त्यांना निवडणुकीच्या तोंडावर राजकारणच करायचं आहे आणि त्या राजकारणाला मला काही त्या ठिकाणी त्याच्यावर काही बोलायचं नाही.
बीड
मला
साहेब, शेवटचा प्रश्न आहे की
बीडसह बीडसह
शेतकऱ्याला मदत करायची आहे.
साहेब, ई पीक
बीडसह मराठवाड्यात अ, जे कांदा पिकाची लागवड झाली त्याच्यापेक्षा जास्त पीक विमा भरला गेल्याचं काही समोर आलंय आणि त्या संदर्भात चौकशी करण्याचे आदेश दिले.
भाऊ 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 त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे कॉटन पीक आहे.
पीक विमा आहे, शेतकऱ्याला मदत होती. कशाला एखादी योजना बदनाम करताय तुम्ही सुद्धा माध्यमात?
ई पीक पाहणीच्या जो काही जाचक अटी आहेत, तर या शेतकऱ्यांना जिथं शंभर टक्के नुकसान त्यांनी काय करावं आता?
हे हे एक लक्षात घ्या, ई पीक पाहणीचा संबंध इथं येतच नाही. माध्यमाने सुद्धा एवढी माहिती आत्ता आपल्याकडे ठेवली पाहिजे की ज्या वेळेस एखादं सबंध जिल्हा अतिवृष्टीत येतो, सर्व मंडळ हे पासष्ट एम एम पावसाच्या पुढे एका चोवीस तासात पडल्यानंतर ई पीक पाहणीचा संबंध कुठे येतो का? नाही. त्याच्यामुळं इथं आता सबंध जिल्हा अतिवृष्टीत आलेला आहे. परभणी जिल्हा सबंध अतिवृष्टीत आलेला आहे. नांदेडमध्ये अठ्ठ्याहत्तर मंडळापैकी अठ्ठेचाळीस मंडळ अतिवृष्टीत आलेले आहेत. हिंगोली जिल्हा पूर्ण या ठिकाणी अतिवृष्टीत आलेला आहे. त्यामुळे याचे ई पीक पाहणी पंचनामे नाही, याच्या थेट मदत या ठिकाणी सर्वांना होईल. पंचनामे कुणाचे? ज्याची पाईपलाईन गेली, ज्याची मोटर गेली, ज्याचं ड्रीप गेले, ज्याची गाय गेली, म्हैस गेले, बैल गेलाय, शेळ्या गेल्यात, कोंबड्या गेल्यात, अशाचे पंचनामे या ठिकाणी होतील. बाकी पंचनामे होणार नाहीत. सर्व मदत या ठिकाणी सरसकट केली जाणार आहे. ज्या जमीन खरडून गेल्या त्याचं सुद्धा संबंधित मी तुम्हाला सांगितलं.
भाऊ नक्कीच.
भाऊ, एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे.
तर हे होते धनंजय मुंडे, जे बीड जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन आज पीक पाहणीची पाहणी करतायत पिकाची, आणि
सरकारनं जे शासनाचे कर्मचारी आहेत त्यांच्याप्रमाणे आम्हाला वेतन द्या अशी मागणी केली आहे. दोन दिवसापासून बस बंद आहेत, प्रवाशांचे हाल होतात. काय आव्हान असेल का काय?
माझ्या समोर आता शेतकऱ्याचं संकट फार महत्वाचं आहे.
यापुढे कुठल्याही प्रकारचं ई पीक पाहणी अथवा पंचनामा करण्याची आवश्यकता नाही बीड जिल्ह्यामध्ये.
मध्ये पूर्ण पिकाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. सबंध जिल्हा हा अतिवृष्टीमध्ये आलेला आहे. जिल्ह्यातले सर्वच्या सर्व मंडळ हे अतिवृष्टीग्रस्त म्हणून या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहेत. त्यामुळं एक रुपया ज्या शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे त्यांना सुद्धा आता कंपनीला एस एम एस देऊन मोबाईलवरून इंटिमेशन द्यायची गरज नाही. ऑफलाईन दिली तरी त्या ठिकाणी कंपन्या ग्राह्य धरणार. पंचवीस टक्के अग्रिम तर पीक विमा कंपनीकडून तात्काळ मिळेलच. त्याच्याबरोबर N D R F S D R एफच्या नाव सुद्धा मदत आम्ही या ठिकाणी सरकारकडून करणार आहे. ज्याची जमीन खरडून गेल्यात त्याला सुद्धा मदत या ठिकाणी होणार आहे. पंचनामे फक्त ज्याचे मोटर गेली, पाईपला पाईप गेले, ज्याचे ड्रीप गेले, ज्याचे जनावर पशुधन या ठिकाणी गेलेले त्यांचेच पंचनामे होतील. बाकी सरसकट मदत करावी लागेल असं अभूतपूर्व संकट या ठिकाणी आहे.
धन्यवाद.